सर्वांना नमस्कार. ग्रामीण विकास विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या एका महत्वाकांक्षी आणि सर्वसमावेशक अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी करण्यात येत आहे. या अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा असणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारीमध्ये आपण क्षमता बांधणी प्रशिक्षण ही जिल्हास्तर, तालुका स्तर आणि ग्रामस्तर याच्यामध्ये सर्वच लोकांची क्षमता बांधणी प्रशिक्षण घेतलेली आहेत, क्षमता बांधणी ग्रामसभा घेतलेली आहेत, याची मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. आणि ह्या अभियानाचं जे स्वरूप आहे ते अगदी सर्वसमावेशक आहे. याच्यामध्ये मोठे आठ मुद्दे आहेत आणि लहान असे चाळीस मुद्द्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक स्तरावरती म्हणजे तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, विभाग स्तर असेल आणि राज्य स्तर असेल यावरती मिळून एक हजार नऊशे दोन बक्षिसं यामध्ये देण्यात येणार आहेत. आणि टोटल बक्षिसांची जर रक्कम बघितली आपण तर ती दोनशे नव्वद कोटी तेहतीस लाख एवढी मोठ्या प्रमाणावरती ही बक्षिसांची रक्कम असणार आहे. याच्यामध्ये सर्वच ग्रामीण विकासामध्ये ज्या काही सगळ्या डिपार्टमेंटचा आहे तो कृतीसंगम याच्यामध्ये करण्यात येणार आहे. सर्व योजनांचा कृतीसंगम करण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपण स्वच्छता ही सेवा, सेवा पंधरवडा, त्याच्यानंतर हरित महाराष्ट्र, त्याच्यानंतर पोषण अभियान आणि त्याच्यानंतर स्वस्थ नारी सशक्त परिवार यासारख्या सर्व अभियानांचा कृतीसंगम करणार आहोत. तेही सतरा तारखेलाच त्यांचाही शुभारंभ होणार आहे. आपला जिल्हास्तरीय जो शुभारंभ आहे तो कल्याणमध्ये जे खोणी गाव आहे या ठिकाणी आपले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते याचा शुभारंभ जिल्हास्तरावरती होणार आहे. आणि सर्व आमदार आणि खासदार महोदय हे आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये उपस्थित राहून या अभियानाचे शुभारंभ करणार आहे. या अभियानामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा जो आहे तो लोकसहभाग आहे, कारण या सर्व योजनांचा कृतीसंगम आणि लोकांचे इनिशिएटिव्ह याच्यामधूनच हे अभियान आपल्याला सशक्त आणि संपूर्ण बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी माझ्या सर्व नागरिकांना आणि आपल्याला सर्वांना आवाहन असेल की मोठ्या प्रमाणावरती या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि एक समृद्ध ग्रामपंचायत बनवण्यामध्ये आणि समृद्ध ग्रामविकास करण्यामध्ये ठाणे जिल्हा हा नेहमीच अग्रेसर राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. ठाणे जिल्ह्यामधल्या शंभर टक्के चारशे एकतीस ग्रामपंचायती याच्या या अभियानामध्ये सहभागी राहणार आहे.